Shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, नवनवीन रेसिपीज करण्यात व्यस्त असाल. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे ढेबरं. वालाचे गोळे असतात ना, वालाचे गोळे आणि कोबी आणि बेसन यांचं मिळून केलेलं ढेबरं. हा पारंपरिक पदार्थ आहे. हा फार पूर्वीपासून, माझ्या आजीपासूनचा हा पदार्थ आहे, पारंपरिक ढेबरं. तर त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. त्यासाठी मी इथे मीडियम असा कोबी घेतलेला, मस्त गावठी कोबी, हिरवागार कोबी घेतला, बारीक कापून धुवून घेतलेला आहे. आणि इथे वालाचे गोळे, तो पावटा असतो तो मी निवड निवडून तो शिजवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे ते असे कलर झाले त्याचा, असे वालाचे गोळे. सम्राट बेसन घेतलेले, कुठचं पण तुम्ही बेसन घेऊ शकता, चण्याचं पीठ. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, ओल्या नारळाची चव पाववाटी घेतलेली आहे, अर्धा टेबलस्पून हळदी पावडर घेतलेली आहे, चार टेबलस्पून मी लाल तिखट घरातला मसाला घेतलेला आहे, दोन टेबलस्पून मी गरम मसाला घेतलेला आहे, एक एक टेबलस्पून मी धने जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. आणि ही तज आणि लवंग याची म्हणजे कुटून म्हणजे दोन तुकडे, दोन तीन तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत आणि चार लवंगा घेतलेले आहेत, ते खलबत्त्यात कुटून त्याची अशी पूड करून घेतले, याच्याने खूप छान टेस्ट येते. आणखी हिंग घेतलेला आहे, अर्धा टेबलस्पून हिंग घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि साखर घेतलेली आहे, तीन टेबलस्पून मी साखर घेतलेली आहे आणि ही तांदळाची पिठी घेतलेली आहे चार टेबलस्पून आणि दोन पळी मी तेल घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. खूप सारी अशी कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीरने पण खूप छान टेस्ट येते. देठासकट कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण सर्वप्रथम हा कोबी घेऊया. एक मोठी परात घ्यायची, त्याच्यामध्ये कोबी घालून घ्यायचा, कांदा घालायचा, कांदा खोबरं सर्व घालून घ्यायचं, आलं लसूण मिरचीचा ठेचा, थोडं मीठ घालूया, मग थोडं मीठ घालूया. मीठ घालून जरा हे सर्व असं मोडून घ्यायचा, तो कांदा कोबी जरा हाताने असा मोडून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण सर्व टाकूया मसाले, हळद पावडर, लाल तिखट मसाला, गरम मसाला, धने जिऱ्याची पूड, तज लवंगचा कूट टाकलाय, हिंग, आणि ही तांदळाची पिठी पण टाकून घेऊ. आता आपण याच्यामध्ये तेल पण घालून घेऊ, हे तेल घालून घेऊ, साखर टाकून घेऊ. आता आपण याला चांगलं असं रगडून घेऊया आणि याच्यात थोडं थोडं करून असं बेसन मिक्स करायचं. वालाचे गोळे नंतर टाकू, कारण ते शिजलेले आहेत, ते त्याच्यात मोडतील, नंतर टाकू. आधी असं सगळं मिळून असं घेऊया सगळं हे कोबी कांदा. आता कोथिंबीर पण घालू आपण, खूप सारी कोथिंबीर, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. आता आपण हळूहळू करून याच्यामध्ये बेसन घालून घेऊया. आता याच्यामध्ये बेसन जसं मावतं ना तसं टाकायचं. म्हणजे आपला आता कांदा आणि कोबी आहे त्याला पाणी सुटत जातं, त्याच्यामुळे जसं को बेसन मावेल तसं आपल्याला पीठ टाकायचे. मग ते आपल्याला सगळं आपल्या अंदाजानेच टाकायचे. जसं कांदा कोबी पाणी सोडेल तसं जेवढं जाईल त्याच्यामध्ये बेसन तसं आपण टाकत जायचं, थोडं थोडं करून टाकून बघायचं. हे बघा, आता आपण याच्यामध्ये वालाचे गोळे पण टाकून घेऊया. वालाचे गोळे टाकूया. हे बघा, असे आता आता वालाचे गोळे त्याच्यात घालून घेऊया सर्व. थोडंसं बेसन अजून टाकू त्याच्यात. पारंपरिक पदार्थ आहे ढेबरो, याला म्हणतात कोबीचं ढेबरं. वालाचे गोळे टाकून कोबीचं ढेबरं. वसई विरार साईडला खूप करतात हे, सर्वांना खूप आवडतं हे. आता आपल्याला हे वाफून घ्यायचे. एका ट्रेला तेल लावून त्याच्यामध्ये हे टाकून वाफून घ्यायचं. आपण कोथिंबीर वडी वगैरे कसं वाफवतो तसं वाफून घ्यायचं. आता मीठ बीठ बरोबर आहे का ते चाखून बघायचं, मीठ कमी असेल तर टाकायचं. असं रगडून रगडून घ्यायचं. अजून थोडंसं बेसन लागेल त्याला. बघा, पाणी अजिबात पाणी नाही घातलेला, पण ते कोबी आणि कांद्याचंच त्याला खूप पाणी सुटतं.
तर चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकू, मगाशी थोडंसं टाकलेलं, आता बस लागेल तर टाकू, एकदम नाही टाकायचं नाही तर मग खारट वगैरे होतं. आणि चाखून बघायचं, बरोबर मीठ असेल तर मग हे डब्याला किंवा ट्रेला तेल लावून त्याच्यामध्ये घालून ते वाफून घ्यायचं. वडी कशी वाफतात तसं वाफून घ्यायचं. तर झालेलं आहे. आता आपण ट्रेला तेल लावून घेऊ आणि त्याच्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेऊ आणि वाफत ठेवू. मी आता गॅसवरती पातेलं ठेवलेलंच आहे तापत पाणी, म्हणजे आपलं चांगलं ते वाफ वाफून होईल. हे बघा आता आपलं असं बॅटर झालेलं आहे. आता हा ट्रे आहे, या ट्रेला मी आता तेल लावून घेते. तुमच्याकडे डबा वगैरे असेल तरी चालेल. असं तेल लावून घ्यायचं. आता आपल्याला हे बॅटर याच्यामध्ये टाकायचे. तेल चांगलं लावून घ्यायचं. आता हे बॅटर सर्व आता मी बा हे पण बाफट म्हणजे पाणी तापत ठेवलेलं आहे गॅसवर. तर लगेच हे गॅसवर आपण ठेवून घेऊ टोपामध्ये बाफवायला. मीठ मी चाखून बघितले, बरोबर आहे, अगदी परफेक्ट. तिखट वगैरे हे परफेक्ट आहे. म्हणजे तुम्ही चाखून बघा आधी, ठेवायच्या आधी मीठ कसं आहे ते, नाही तर मग अळणी वगैरे झालं तर मग चांगलं नाही लागत टेस्ट. पण परफेक्ट टेस्ट येण्यासाठी मीठ वगैरे चाखून बघा आणि मग बाफत ठेवा. तर सर्व हे असं बॅटर आपण काढून घ्यायचं. आता हे सर्व असं व्यवस्थित असं सेट करायचं ट्रेमध्ये. आता हे सगळं असं आपटायचं. आता आपण टोपामध्ये ठेवून घेऊ. हे बघा आता आपण असं पाणी तापत ठेवलेलं आहे. हे पाणी असं बघा वाफ मस्त चांगलं तापलेलं आहे. आता आपण हा ट्रे आतमध्ये एक मी स्टँड ठेवलेला आहे आणि असं हे आपण याच्यामध्ये ठेवून देऊ. आता याला आपण मीडियम टू मीडियम टू हायवरती याला आपण ठेवूया वाफत. किती पंचवीस पंचवीस तीस मिनटं ठेवूया, पंचवीस एक मिनटं तरी ठेवूया आणि मग बघूया. हे बघा आता आपण बघूया. मध्ये मध्ये मी चेक करत होती झाले का नाही, असा चमचा घुसून काट्यात चमचा घुसून बघत होती. तर आता आपण परत चेक करूया.
हे बघा, आता चमचा आपला क्लिअर निघालेला आहे, म्हणजे आपलं झालेलं. आता आपण गॅस बंद करून तसं ठेवून देऊ जरा थंड होईला, आणि मग थंड म्हणजे कोमट झालं का काढूया लगेच. बघा, आता मी हा ट्रे काढून घेतलेला आहे. आता आपण याच्या कडा सोडून घेऊ. आता आपण असे चौकोनी याच्यामध्ये तुकडे पाडून घेऊ. हे थंड झाल्यावर तो सेट होणार, अजून तो गरमच आहे. तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा याच्या वड्या म्हणजे हे तळून सुद्धा घेऊ शकता, पण हे असं गरम गरमच खायला खूप छान लागतं. पूर्वीच्या काळी म्हणजे माझी आजी करायची ती चुलीवरती करायची, चुलीवरती तर खूपच छान होतं. आता कुठे चुलीवरती वगैरे, त्याच्यामुळे मी हा असा प्रयत्न केला आहे. माझी आजी खूप छान करायची ढेबरं. आता आपण काढून बघू. अशा प्रकारे आता आपण मी असे कट करून घेतले. आता आपण ह्या वड्या काढून घेऊया. हे बघा, अशा वड्या काढून घ्यायच्या, खूप छान लागतात हे. याला म्हणतात ढेबरं. आता तुम्हाला जर फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवून याला शॅलो फ्राय पण खूप छान लागतं, शॅलो फ्राय पण तुम्ही करू शकता. अशा प्रकारे मी आता काढून घेते सर्व वड्या. हे बघा, हे असं ढेबरं तयार होतं, खूप छान लागतं याची टेस्ट. अशा मी आता सर्व वड्या काढून घेते. हे बघा, खूप छान लागतात, नक्की ट्राय करा. आता मी काढून घेते सर्व वड्या. अशा प्रकारे खाण्यासाठी ढेबरं तयार आहे. हे बघा, कलर पण खूप छान आला आणि खूप टेस्टला खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही हे ओव्हनमध्ये सुद्धा करू शकता. हा पदार्थ तुम्ही ओव्हनमध्ये पण करू शकता, म्हणजे झटपट होईल, टाईम नाही लागणार, पटकन होईल. तर मी असा केला आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा ढेबरं, पारंपरिक ढेबरं.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू.